नमस्कार. Aajche Dinvishesh या YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. आज 4 ऑगस्ट आहे आणि 4 ऑगस्टच्या दिनविशेषांच्या निमित्ताने काही माहितीचं तुमच्याशी आदानप्रदान करण्यासाठी मी पुन्हा तुमच्यासमोर उपस्थित झालेलो आहे. आज जवळपास मी आता मनात मोजतो आहे, 1, 2, 3, 4, 5, 5 मोठ्या व्यक्तिमत्वांची जयंती किंवा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. 2 <coughs> व्यक्तिमत्वांची पुण्यतिथी आहे, त्यांच्याविषयी थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. तर आजचं जे पहिलं व्यक्तिमत्व आहे, कोणाची आज जयंती आहे, तर पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये मराठ्यांचं नेतृत्व करणारे सदाशिवराव भाऊ यांचा जन्म दिनांक 4 ऑगस्ट 1730 या दिवशी झाला. सदाशिवराव भाऊंचा आणखीन परिचय म्हणजे ते पहिल्या बाजीराव पेशव्यांचे पुतणे आणि चिमाजी आप्पांचे सुपुत्र होते. पानिपतचं तिसरं युद्ध जे झालं त्या युद्धात ते युद्धाच्या धामधुमीत शत्रूला गारद करण्यासाठी शत्रूच्या सैन्यात शिरले आणि त्यानंतर ते गायबच झाले किंवा अदृश्य झाले. त्यानंतर पुन्हा ते सापडले नाहीत. आता पुन्हा पुढे त्यांचं काय झालं ह्याविषयी इतिहासकारांमध्ये मतमतांतर आहेत. काहींचं म्हणणं असं की त्या युद्धाच्या धामधुमीत ते बेपत्ता झाले, हरवले. काहींचं म्हणणं असं की ते ठार झाले निश्चितपणे, कारण ते जिवंत राहिले असते तर पुन्हा आले असते. आणि काहींचं म्हणणं असं की ते त्यानंतर काही काळ जिवंत होते पण ते पुन्हा काही आले नाही. परंतु निश्चित याविषयी अजून पुराव्याच्या आधारे असं काही सत्य प्रस्थापित झालेलं नाही. अशा या सदाशिवराव भाऊंची आज जयंती आहे. आता पानिपतच्या तिसऱ्या युद्धाचा मी उल्लेख केला तेव्हा आणखीन एका ज्ञानाची आपण उजळणी या निमित्ताने करू. म्हणजे ज्ञानाची उजळणी ही अशी निमित्तानिमित्ताने जेव्हा आपण करतो तेव्हा ती आकर्षक आणि मनोरंजक पद्धतीने होते की पानिपतची एकूण किती युद्ध झाली, तर भारताच्या इतिहासात पानिपतची 3 युद्ध झाली. पहिलं युद्ध झालं 1526 मध्ये. कुणाकुणामध्ये झालं तर बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यामध्ये झालं. त्यात जिंकलं कोण तर बाबर जिंकला. पानिपतचं दुसरं युद्ध कधी झालं तर ते झालं 1556 मध्ये. बादशहा अकबर आणि हेमू, राजा हेमू यांच्यात हे युद्ध झालं. त्यात अकबराचा विजय झाला. आणि पानिपतचं तिसरं युद्ध 1761 साली झालं. मी चूक दुरुस्त करतो आहे, 1761.
1761 मध्ये झालं आणि ते मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झालं आणि त्याच्यात मराठ्यांचा पराभव झाला आणि अहमद शाह अब्दालीचा विजय झाला. आता आपण पुढच्या व्यक्तिमत्वाकडे जाऊया. आज भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनातले एक महान नेते फिरोज शाह मेहता यांची जयंती आहे. त्यांचा जन्म आजच्याच दिवशी म्हणजे 4 ऑगस्ट 1845 मध्ये झाला. त्यांनी आपलं पदव्युत्तर शिक्षण मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पूर्ण केल्यानंतर कायद्याचा अभ्यास करण्यासाठी ते इंग्लंडला गेले आणि तिकडून पुन्हा भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि ते मुंबई महानगरपालिकेचे आधी कमिशनर झाले आणि त्यानंतर अध्यक्ष झाले. मुंबई महानगरपालिकेच्या सुरुवातीच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे आणि त्यामुळे त्यांना मुंबई महानगरपालिकेचे पितामह किंवा भीष्म पितामह असं सुद्धा म्हणतात. त्यांनी <coughs> 1885 साली बदरुद्दीन तय्यबजी यांच्यासोबत मिळून बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन या संस्थेची स्थापना सुद्धा केलेली होती आणि 1890च्या भारतीय राष्ट्रीय सभेच्या म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. बऱ्याचदा स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात की 1890च्या कलकत्ता काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते, तर फिरोज शहा मेहता हे होते. आणि त्यावेळेला स्वातंत्र्य आंदोलन कसं लढलं जावं याच्याविषयी जे दोन प्रवाह होते, एक मवाळ गट आणि दुसरा जहाल गट, तर त्यातल्या मवाळ गटाचे हे प्रतिनिधी होते. आज एका साहित्यकाराची जयंती आहे आणि त्यांचं नाव म्हणजे ना सी फडके. मराठीमधले प्रसिद्ध <coughs> कादंबरीकार नारायण सीताराम फडके, ना सी फडके यांचा जन्म दिनांक 4 ऑगस्ट 1894 या दिवशी झाला. ते प्राध्यापक सुद्धा होते. त्यांनी जास्तीत जास्त लेखन हे कादंबरी या प्रांतामध्ये केलं. याशिवाय काही लघुकथा, लघुनिबंध, नाटक आणि समीक्षा या क्षेत्रातही त्यांनी लेखन केलं. माझे जीवन एक कादंबरी हे त्यांचं आत्मचरित्र आहे.
Dialog. Dialog. X button.
याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्या <coughs> जीवनावरती प्रकाश टाकलेला आहे. त्या काळामध्ये आचार्य अत्रे हे एक प्रख्यात साहित्यकार होते आणि ना सी फडके होते.
35%.
तर अत्रे फडके वाद हा साहित्याच्या क्षेत्रामध्ये त्यावेळेला गाजत असे. वेगवेगळ्या साहित्यिक विषयांवर या दोघांमध्ये काही मतभेदाचे मुद्दे उपस्थित होत असत, पण आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये दोघांनीही एकमेकांचं मोठेपण मान्य केलं आणि आयुष्यात जेव्हा जेव्हा प्रसंग आले तेव्हा तेव्हा अत्यंत खिलाडू वृत्तीने एकमेकांच्या चांगल्या गुणांची या दोघांनी दाद दिली आणि नंतर आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये आचार्य अत्रेंनी सुद्धा अशी कबुली दिली एका सत्कार समारंभामध्ये की फडकेंमध्ये आणि माझ्यामध्ये जो काही वादविवाद व्हायचा साहित्याच्या क्षेत्रात, तर तो काही दोन व्यक्तींमधला वाद नव्हता, तर साहित्याच्या क्षेत्रात माझी एक भूमिका होती आणि त्यांची एक भूमिका होती.
58%. 75%. 78%. 89%. 100%.
पण मराठी भाषा अधिक चांगली व्हावी, सुंदर आणि समृद्ध व्हावी यासाठी आम्ही वेगवेगळे मतप्रवाह घेऊन एकमेकांशी लढत होतो आणि बाकी आमच्यात वैचारिक संघर्ष होता, बाकी असा व्यक्तिगत संघर्ष काही नव्हता. तर अशा या नासी फडकेंची आज जयंती आहे. त्यानंतर आजच्याच दिवशी 1929 साली प्रसिद्ध हिंदी गायक किशोर कुमार, लोकप्रिय हिंदी गायक किशोर कुमार यांचा जन्म झाला. त्यांचं मूळचं नाव आभास कुमार गांगुली असं होतं, पण त्यांनी ह्या क्षेत्रात आल्यानंतर <clears throat> आपलं नाव बदललं. अत्यंत उत्साही आणि विविध प्रकारची गाणी गाण्यामध्ये ते तज्ज्ञ होते आणि त्यांची अनेक गाणी लोकांच्या ओठावरती आज असतात. तर अशा किशोरदांची आज जयंती आहे. आज अमेरिकेचे 44वे राष्ट्रपती बराक हुसेन ओबामा यांचा वाढदिवस आहे. 1961 साली आजच्याच दिवशी त्यांचा जन्म झाला. इसवी सन 2008 आणि इसवी सन 2012 असे दोनदा ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडले गेले. आता तिसऱ्यांदा ते अमेरिकेचे राष्ट्रपती का झाले नाहीत? तर इथे थोडंसं आपण एक आपलं नॉलेज अपडेट करूया की अमेरिकेमध्ये जी 22वी घटना दुरुस्ती झाली तिच्यानुसार कुठलीही व्यक्ती जास्तीत जास्त दोनदाच अमेरिकेची राष्ट्रपती होऊ शकते, त्यापेक्षा जास्त होऊ शकत नाही आणि त्यामुळे दोनदा त्यांना ही संधी मिळाली. ते अमेरिकेचे पहिले अश्वेत आफ्रिकन अमेरिकन किंवा कृष्णवर्णीय राष्ट्रपती होते. आता आपण <coughs> ज्या दोन लोकांची पुण्यतिथी आहे त्यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. आज हान्स क्रिस्टियन अँडरसन यांची पुण्यतिथी आहे. आता हान्स क्रिस्टियन अँडरसन हे नाव फारसं परिचित असेल किंवा नसेल याबद्दल मी जरा साशंक आहे. असेल तर उत्तम आहे, नसेल तर थोडंसं आपण आपलं ज्ञान वाढवूया. हान्स क्रिस्टियन अँडरसन हे कोण? तर हे एक लेखक होते. त्यांनी नाटकं लिहिली, इतर साहित्य लिहिलं, पण त्यांच्या परिकथा विशेष प्रसिद्ध आणि लोकप्रिय झाल्या, ज्या त्यांनी लहान मुलांसाठी लिहिल्या आणि त्या इतक्या लोकप्रिय झाल्या. ते डॅनिश होते आणि त्या इतक्या लोकप्रिय झाल्या त्या परिकथा की जवळपास जगातल्या 125 भाषांमध्ये त्यांचा अनुवाद झाला. बालसाहित्याच्या क्षेत्रात लोकप्रियतेचा हा कळस मानला पाहिजे. तर अशा या हॅन्स अँडरसन यांचा मृत्यू 4 ऑगस्ट 1875 ह्या दिवशी झाला.
आणि त्यांनी बालसाहित्याच्या क्षेत्रात जे मोठं योगदान दिलं परिकथांच्या माध्यमातून, त्याचं स्मरण म्हणून त्यांचा जी पुण्यतिथी आहे ती इंटरनॅशनल चिल्ड्रन्स बुक डे म्हणून <coughs> पाळली जाते किंवा साजरी केली जाते. म्हणून हा पण असा एक प्रश्न एखाद्या स्पर्धा परीक्षेत विचारला जाऊ शकतो की 4 ऑगस्ट हा दिवस इंटरनॅशनल चिल्ड्रन्स बुक्स डे म्हणून का साजरा केला जातो? तर लोकप्रिय परिकथा लेखक हान्स ख्रिस्टियन अँडरसन यांची ह्या दिवशी पुण्यतिथी असते, त्याचं औचित्य ह्या दिवसाला आहे. आणि आता आजचं शेवटचं दिनविशेष म्हणजे पुण्यतिथीच्या निमित्ताने बघूया की आजच्याच दिवशी शेगाव संस्थानचे प्रमुख विश्वस्त शिवशंकर भाऊ पाटील यांनी 2021 साली म्हणजे 4 ऑगस्ट 2021 या दिवशी त्यांनी जगाचा निरोप घेतला. शिवशंकर भाऊंनी जेव्हा शेगाव संस्थानची सूत्र हाती घेतली तेव्हा संस्थांचा व्याप छोटा होता. संस्थांची उलाढाल केवळ 45 लाखाची होती, ती त्यांनी 137 कोटींपर्यंत नेऊन पोहोचवली. आणि आज शेगाव संस्थान हे स्वच्छता, सेवा, तिथली विनम्रता, तिथला नीटनेटकेपणा, तिथली शिस्त या अशा अनेक उत्तम गोष्टींसाठी जे ओळखलं जातं. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही शेगावला जाल तेव्हा नवीन काहीतरी सुधारणा झाल्याचं जे चित्र, सुखद चित्र आपल्याला अनुभवायला मिळतं. तर ते सगळं करण्यात शिवशंकर भाऊंच्या निस्सीम सेवेचा आणि श्री गजानन महाराज संस्थेमधल्या त्यांच्या योगदानाचा मोठा वाटा आहे. तेव्हा अशा या शिवशंकर भाऊंची आज पुण्यतिथी आहे, त्यांचंही पुण्यस्मरण या निमित्ताने आपण करूया. तेव्हा <coughs> हे काही आजचे दिनविशेष होते. तर आता मी आपली रजा घेतो. धन्यवाद.